राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा 12 मार्चला नंदुरबार येथे होणार, अशी माहिती माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी सभास्थळाची पाहणी करून दिली माहिती. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 4 मार्च 2024 रोजी काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात आज नंदुरबार येथे दौऱ्यावर आले होते. दौऱ्यावर आले असता त्यांनी दिनांक 12 मार्च 2024 रोजी नंदुरबार येथे राहुल गांधी यांची पदयात्रा व सभा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. काँग्रेस पक्ष आणि गांधी परिवारांसाठी नंदुरबार जिल्हा महत्त्वाचा जिल्हा असून स्वर्गीय इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांना आदिवासी जनतेने भरपूर सन्मान आणि सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे, अशी माहिती त्यांनी बोलताना दिली. यावेळी माजी मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, माजी खासदार बापूसाहेब चौरे, पानगव्हाणे साहेब, झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादरशाह, राजेंद्र पाटील, सुहास नाईक, प्रतिभाताई शिंदे व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दौरा जो आहे ती न्याय यात्रा ही राहुलजींची सुरू आहे. नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. यामध्ये नंदुरबारचं महत्व अनन्यसाधारण आहे आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीमधलं, इतिहासामधलं आणि विशेषतः काँग्रेससाठी आणि गांधी कुटुंबासाठी. हे तर नेहरू गांधी कुटुंबाकरता एक अत्यंत महत्वाचं ठिकाण हे नंदुरबार कायम राहिलेलं आहे. त्यांच्या दृष्टीनं सुद्धा भारतातलं कोणती जागा त्यांना सर्वात प्रिय वाटते असं म्हटलं तरी नंदुरबारचा वरचा क्रमांकानं ते सांगतील, कारण स्वतः इंदिराजी, राजीव गांधीजी, त्याचप्रमाणे स्वतः सोनियाजी आणि आता राहुलजी येत आहेत. ही एक अत्यंत चांगली परंपरा आपली आहे, नंदुरबारची आहे आणि आदिवासी बांधवांनी खूप प्रेम त्यांच्यावर, त्या कुटुंबावर केलंय, काँग्रेसवर केलंय आणि म्हणून ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी याकरता मान्य केसी पाडवीजी आहे, शिरीष कुमार जे आहेत आणि आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण तयारी त्याची करतायत.